रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये एकदाचा उमेदवार जाहीर झालाय. narayan rane हेच उमेदवार हे जाहीर झाल्यानंतर nitesh rane यांनी चिपळूणमध्ये पत्रकारांशी संवाद साधला. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामधील उमेदवाराचं नाव कालपर्यंत जाहीर नव्हतं. महाराष्ट्राच्या राजकारणाची एक वेगळी पायरी या वेळेला मतदारांना बघायला मिळाली, परंतु उशिरा नाव जाहीर झालं असलं तरी लोक narayan rane यांना निवडून देतील असा विश्वास nitesh rane यांनी बोलून दाखवलाय.
आपल्याला असं फिरून जाण्यापेक्षा आपण थेट मोदीजींशी बोलणारा, मोदीजींशी संवाद साधणारे, थेट मोदीजींबरोबर उठबस करणारे, थेट मोदीजींच्या मंत्रिमंडळामध्ये बसणारे, थेट eknath shinde साहेब, आमचे devendra fadnavis साहेब आणि अजितदादांशी थेट बोलणारे, असे थेट बोलणारे खासदार आपल्याला निवडून द्यायचे. म्हणून ह्या निमित्ताने या पुढच्या मला वाटतं एक पंधरा सोळा दिवसामध्ये आम्ही या मतदारसंघाच्या सगळ्याच जनतेपर्यंत भारतीय जनता पक्ष आणि महायुती म्हणून आम्ही पोचण्याचं काम करणार आहोत आणि आमच्या महायुतीचाच खासदार का निवडून द्यावा या दृष्टिकोनातून आम्ही आमचा जनसंपर्क वाढवणार आहोत आणि त्या पद्धतीने लोकांमध्ये जाणार आहोत.
महायुतीचे उमेदवार म्हणून narayan rane यांच्या नावाची घोषणा मंत्री उदय सामंत यांनी केली. त्यांचे बंधू किरण सामंत यांनी माघार घेतली आहे. उदय सामंत यांची पत्रकार परिषद संपल्यानंतर तसेच राणेंची उमेदवारी घोषित झाल्यानंतर भाजप आमदार nitesh rane यांनी उदय सामंत आणि किरण सामंत यांचे आभार मानले. तसेच किरण सामंत हे लंबी रेस का घोडा असल्याचं देखील ते म्हणाले.
एक लक्षात घ्या, किरणजी सामंत असो किंवा आमचे उदयजी सामंत, शिवसेना म्हणून प्रत्येकाला आपल्या आपल्या पद्धतीने उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे. किरणजी सामंत असो, उदयजी सामंत असो, उदयजी सामंत तर मंत्रिमंडळात, राज्याच्या मंत्रिमंडळात एक ज्येष्ठ मंत्री आहेत, उद्योग मंत्री आहेत, म्हणून त्यांना अधिकार आहे आपल्या पद्धतीने उमेदवारी मागणं. म्हणून नाराजीचा तर विषयच राहत नाही, अधिकार आहे, त्या पद्धतीने ते उमेदवारी मागत होते. आणि ठीक आहे, आता राणे साहेबांना ते त्यांनी राणे साहेबांची उमेदवारी जाहीर झाली आहे. मी उदयजींशी पण बोललो, किरणजींच्या फोनवरून उदयजींशी बोललो, किरण सामंतांशी पण बोललो आणि आम्ही आता ह्या पुढे महायुती म्हणून आणि सामंत आणि राणे कुटुंबे एकत्र म्हणून राणे साहेबांना ऐतिहासिक मताधिक्य घेऊन निवडून आणणार आहोत असं निर्धार आम्ही सगळ्या जणांनी केलेला आहे.